देशभरात माझं पहिलं मत देशासाठी हे अभियान राबवलं जात आहे. विविध माध्यमातून नवमतदार आणि तरुणांमध्ये मतदान करण्याबाबत जनजागृती केली जात आहे. अकोला शहरात चित्रपटगृह आणि मल्टीप्लेक्समध्ये चित्रपट सुरू होण्यापूर्वी मेरा पहला वोट देश के लिए तसंच मतदानाचं महत्त्व अधोरेखित करणारी लघुचित्रफीत दाखवण्यात येत आहे. या चित्रफितीमुळे चित्रपट पाहायला येणाऱ्या तरुणांमध्ये मतदान करण्याबद्दल भावना वृद्धिंगत होत आहे.
यावेळेला पहिल्यांदाच मी सुद्धा वोट करणार आहे आणि आम्ही खरंच एक्सायटेड आहे वोट करायला. अ, प्रत्येक वेळेला मी पॉलिटिकल सायन्सची स्टुडंट असल्यामुळे प्रत्येक वेळेला आमच्यामध्ये Politics रिलेटेड बऱ्याच चर्चा होत असतात, बऱ्याच क्रिटिसिझम्स पण होत असतात. पण मला असं वाटतं की नुसतंच बसून गोष्टींमध्ये चर्चा करण्यापेक्षा, गोष्टींना नावं ठेवण्यापेक्षा जर आपल्याला पहिल्यांदा संधी मिळत असेल एका देशाला योगदान द्यायची, तर ती आपण गमावली नाही पाहिजे. कारण चर्चेतनं काहीच उमगणार नाही आहे. आपण काहीतरी केलं तरच गोष्टी पुढे जाणार आहेत, देशाचा विकास होणार आहे. त्यामुळे वोटिंगची वोटिंगचा दिवस आला तर सुट्टी आहे हे न बघता आपण खरंच तो एक दिवस देशासाठी दिला पाहिजे आणि देशाच्या विकासासाठी प्राधान्य दिलं पाहिजे, असं मला खरंच वाटतं.
आता जेव्हा पण तुम्ही मतदान करायला जाल तेव्हा जे आपले संविधानाचे मूल्य आहे ते तुम्हाला लक्षात ठेवले पाहिजे. इंडियाला इंडिया इंडियाला वर्ल्ड्स यंगेस्ट कंट्री म्हटलं जातं, कारण आपल्याकडे युवकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. म्हणून युवकांचा मत हे ह्याच्यामुळे जास्तीत जास्त महत्त्वाचा ठरतो. आणि यावर्षी आपल्या लोकसभाच्या लोकसभाचे इलेक्शन्स आहेत, तर त्यामुळे आपला वोट अजून महत्त्वाचा होणार आहे. तर जे पण फर्स्ट टाईम वोटर आहेत, मी पण ह्या यावर्षी फर्स्ट टाईम वोटर आहे आणि माझा आत्ताच थोड्या आठवड्यांआधी माझा वोटर I D card आला आहे. तर मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही वोट करा, तुमचा वोट खूप महत्त्वाचा आहे.